जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यातील कोकणीपाडा येथे विश्व आदिवासी दिवस उत्साहात साजरा. विश्व आदिवासी दिवस साजरा. आज डोंगऱ्यादेव माध्यमिक विद्यालय कोकणीपाडा येथे विश्व आदिवासी दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी सरपंच सौ अनिता राजेश गांगुर्डे या होत्या, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून गावाचे सरपंच किरण कोकणी, सुनील कोकणी आणि गावातील ज्येष्ठ नागरिक गानवजी, पोलीस पाटील आदी उपस्थित होते. उद्घाटन व मान्यवरांच्या मनोगत नंतर गावातून संस्कृती दर्शनपर रॅली काढण्यात आली. रॅलीत विविध बोलीभाषेतील गीतं, घोषणा देत विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात भाग घेतला. या कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा म्हणजे आदिवासी नृत्य. आपल्या पारंपरिक पोशाखात आलेल्या विद्यार्थ्यांनी विविध नृत्य सादर करत कार्यक्रमाची सांगता केली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक परदेशी यांनी आपल्या मनोगतातून आदिवासी दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे नियोजन उपशिक्षक वसंत वळवी व उपशिक्षिका शीतल वळवी यांनी केले होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू, शिक्षकेतर कर्मचारी बंधू यांनी सहकार्य केले. गावातील माजी विद्यार्थी, युवक यांनी सहकार्य केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.